SQL Learning Seriesच्या डे 6 मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण SQL मधील अतिशय तीन महत्त्वाचे ऑपरेटर पाहणार आहोत, बिटवीन, इन आणि not in. हे ऑपरेटर इंटरव्ह्यू मध्ये तर विचारलेच जातात, पण रिअल प्रोजेक्टमध्ये रोज वापरलेही जातात. म्हणून आजचा व्हिडिओ खूप लक्ष देऊन ऐका. त्याआधी थोडंसं रिव्हिजन करूया. फिल्टर म्हणजे काय? डेटामधून आपल्याला हव्या त्या स्पेसिफिक रेकॉर्ड काढणं यालाच SQL मध्ये फिल्टरिंग असे म्हणतात. आता बिटवीन ऑपरेटर समजून घेऊया. बिटवीन ऑपरेटर आपण तेव्हा वापरतो जेव्हा आपल्याला एक रेंज मधला डेटा हवा असतो. रेंज म्हणजे एक व्हॅल्यू पासून दुसऱ्या व्हॅल्यू पर्यंतचा डेटा. उदाहरणार्थ सॅलरी 25,000 ते 40,000. आता बिटवीनचा सिंटॅक्स बघूया. Select everything from employee where salary between 25,000 and 40,000. इथे सॅलरी 25,000 पासून 40,000 पर्यंतचा डेटा येईल. एक कॉमन मिस्टेक जे बरेच लोक बिटवीन मध्ये करतात की बिटवीन त्यांना वाटतं बिटवीन मध्ये लिमिट एक्सक्लूड होते, पण हे खरं नाहीये. बिटवीन हा एक एक्सक्लुझिव्ह आहे. इंटरव्ह्यू मध्ये नेहमी सांगा between include starting and ending value. आता आपण इन ऑपरेटर बघूयात. इन ऑपरेटर तेव्हा आपल्याला स्पेसिफिक व्हॅल्यू फिल्टर करायचे असतात तेव्हा वापरतात. म्हणजे एखाद्या कॉलममध्ये नेमकं काही व्हॅल्यूज हव्या असतील, रेंज नाही, तर इन ऑपरेटर वापरायचा. उदाहरणार्थ सॅलरी जर 25,000, 30,000 आणि 40,000 असेल तर अशा एम्प्लॉईचा डेटा काढण्यासाठी आपण वेअर सॅलरी इन असं वापरतो. हे लक्षात ठेवा. इन म्हणजे एक्झॅक्ट लिस्ट, इन म्हणजे रेंज नाही. आपण इनचा सिंटॅक्स बघूया. Select everything from employee where salary in 25,000, 30,000, 40,000. इथे स्पेसिफिक व्हॅल्यू येतात, रेंज येत नाही. आता बघूयात not in. Not इनचा वापर तेव्हा करतो जेव्हा आपल्याला काही व्हॅल्यू रिझल्ट मधून एक्सक्लूड करायचे असतात. उदाहरणार्थ आपल्याला पुणे आणि मुंबई सोडून बाकी सगळ्या सिटीमधले एम्प्लॉय हवेत, तर आपण सिटी not in Pune Mumbai असं लिहितो. म्हणजे सोप्या शब्दात इन म्हणजे हे हवे, not in म्हणजे हे नकोय. आता एक खूप महत्वाची वॉर्निंग पॉइंट लक्षात ठेवा. जर नॉट इनच्या लिस्टमध्ये चुकून जरी नल व्हॅल्यू आली तर SQLचा रिझल्ट पूर्णपणे एम्प्टी येऊ शकतो. हा पॉइंट इंटरव्ह्यू मध्ये विचारला जातो. म्हणून रिअल प्रोजेक्टमध्ये not in पेक्षा not exist जास्त प्रेफर केलं जातं. हा इंटरव्ह्यू रेडी लाईन आहे, ही नक्की लक्षात ठेवा.
आता आपण बघूयात बिटवीन आणि इन मधला फरक. जर व्हॅल्यू एखाद्या रेंजमध्ये असेल, उदाहरणार्थ 25,000 ते 40,000, तर आपण बिटवीन ऑपरेटर वापरतो. जर व्हॅल्यू मोजण्या किंवा फिक्स असतील, 25,000, 30,000, 40,000, तर आपण इन ऑपरेटर वापरतो. आणि व्हॅल्यू एक्सक्लूड करायची असेल तर आपण not in वापरतो. एक सोपी ट्रिक लक्षात ठेवा, रेंज व्हॅल्यू असतील तर बिटवीन, एक्झॅक्ट लिस्ट असेल तर इन, एक्सक्लूड करायची असेल तर not in. आता एक छोटासा इंटरव्ह्यू क्वेश्चन बघूया. सॅलरी 25,000 ते 40,000 फिल्टर करायची आहे, कोणता ऑपरेटर वापरला जाईल? Is equal to, in की बिटवीन? हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता एक रिअल प्रोजेक्ट युसेज बघूया. हे ऑपरेटर्स वापरले जातात सॅलरी बँड फिल्टर करण्यासाठी, डेटा फिल्टरिंग करण्यासाठी, कॅटेगरी एक्सक्लूड करण्यासाठी, रिपोर्ट तयार करण्यासाठी. म्हणजेच प्रॅक्टिकली प्रत्येक रिअल SQL प्रोजेक्टमध्ये हे ऑपरेटर वापरले जातात. म्हणून इन, not in, between हे ऑपरेटर फक्त थेअरीसाठी नाही तर रिअल टाइम कामासाठी खूप महत्त्वाचे आहे. सो उद्या आपण पाहणार आहोत लाईक ऑपरेटर. लाईक ऑपरेटर वापरून आपण पॅटर्न मॅचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. उदाहरणार्थ नाव ए पासून स्टार्ट होतंय का, ईमेलमध्ये जीमेल आहे का, वगैरे वगैरे. आणि जर डे 6 उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि SQL learning सिरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात डे 7 मध्ये. Happy learning!